श्री शिवलीलामृत अध्याय सहावा.
श्री गणेशाय नमः. जय जय मदनांतका मनमोहना, मदमत्सर कानन दहना, हे भव भय पाशनिकृंतना, भवानी रंजना भयहारका, हिमाद्रिजा माता गंगाधरा, सिंधुर वदन जनका कर्पूर गौरा, पद्मनाभ मनरंजना त्रिपुरहरा, त्रिदोष शमना त्रिभुवनेशा, नीलग्रीवा सुहास्य वदना, नंदीवहना अंधकमर्दना, गजांतका दक्ष क्रतुदलना, दानवदमना दयानिधे, अमित भक्त प्रियकरा, ताटिकांतक पूज्य त्रितापहरा, तुझे गुण वर्णावया दशशत वक्त्रा, शक्ती नव्हेची सर्वथा, नित्य शांत निर्विकल्प निरंजना, आशा पाश रहित विरक्त पूर्णा, निज भक्त पाश विमोचना, जन्म मरणा मोचक जो, जे विषय कामना युक्त तुझ स्वामी अनन्य भजक, त्यासी पुरविसी विषय पदार्थ, जे जे इच्छित सर्वही, सकामासी कामना पुरवून, तू निज ध्यानी लाविसी मन, तेची परम विरक्त होऊन पदनिर्वाण पावती. सोमवार शिवरात्री प्रदोष आचरता तरले असंख्य स्त्री पुरुष, येच विषयी कथा निर्दोष, सूत सांगे शौनकादिका. आर्यावर्त देश पवित्र, तेथीचा चित्रवर्मा नाम नृपवर, जैसे पूर्वी नल हरिश्चंद्र, तैसा पुण्यशील प्रतापी, जैसा जनक रक्षी बाळ स्नेहाळ, तैसा गो विप्र पाळक नृपाळ, दुष्ट दुर्जन शत्रुखळ, त्यासी काळ दंडावया. प्रयत्नाविषयी जैसा भगीरथ, बळासी उपमीचे वायुसुत, समरभूमीस भार्गव अजित, विरोचनात्मज दानाविषयी. शिव आणि श्रीधर यांच्या भक्तीस तत्पर, त्यास झाले बहुत पुत्र, पितया तुल्य प्रतापी. बहुत नवस करिता पंचवदना, एक कन्या झाली शुभानना, सुलोचना नैषध अंगना, उपमेस तिच्या न पुरती. तारकारी जनक शत्रुप्रिया, वृत्रारी शत्रू जनक जाया, उपमा देता द्विजराज भार्या, बहुत वाटती हळुवट. ते अपर प्रतिमा भार्गवीची, उपमा साजे हैमवतीची, की द्रुहिण जाया पुत्री मित्राची, उपमा साची द्यावी तिथे. कलंकरहित रोहिणी धव, तैसा मुखशशी अभिनव, त्रैलोक्य सौंदर्य गाळुनी सर्व, ओतिली वाटे कमलोद्भवे. तिच्या जन्मकाळी द्विज सर्व, जातक वर्णिती अभिनव, चित्रवर्मारायासी अपूर्व, सुख वाटले बहुतची. एक द्विज बोले सत्यवाणी, ही होईल पृथ्वीची स्वामिनी, दहा सहस्त्र वर्षे कामिनी, राज्य करील अवनीचे. ऐकता तोषला राव बहुत, द्विजास धन वस्त्रे अलंकार देत, ज्याने जे मागितले ते पुरवित, नाही नेदी न म्हणेची. तिचे नाम सीमंतिनी, सीमा स्वरूपाची झाली तेथुनी, लावण्य गंगा चातुर्य खाणी, शारदे ऐसी जाणीजे. राव संतोषे कोंदला बहुत, तो अमृतात विषबिंदू पडत, तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलिला. चौदावे वर्षी सीमंतिनीसी, वैधव्य येईल निश्चयेसी, ऐसे ऐकता राव मानसी, उद्विग्न बहुत जाहला. वाटे वज्र पडिले अंगावरी, ती सौदामिनी कोसळली शिरी, किंवा काळीजी घातली सुरी, तैसे झाले रायासी. पुढती बोले तो ब्राह्मण, राया शिवदये करून, होईल सौभाग्यवर्धन सत्य सत्य त्रिवाचा. विप्र सदना गेले सवेग, रायासी लागला चिंतारोग, तव ती शुभांगी उद्वेग रहित उपवर जाहली. सकळ कळा प्रवीण चातुर्य खाणीचे दिव्यरत्न, तिचे ऐकता सुस्वर गायन धरिती मौन कोकिळा. अंगीचा सुवास पाहून कस्तुरी मृग घेती रान, पितयास आवडे प्राणाहून पाहता नयन न धाती. वदन पाहुनी रतिपती लज्जित, कटी देखोनी हरिवदन न दाखवित, गमन देखोनी लपत मराळ मानस सरोवरी. क्षण एक चाले गजगती देखोनी शंकला करिपती, कुरळ केश देखोनी भ्रमर पंक्ती रुंची घालिती सुवासा. कमळ मृग मीनखंजन लज्जित देखोनी जिचे नयन, वेणीची आकृती पाहून भुजंग विवरी दडाले. या वृक्षावरून त्या वृक्षी देख, शुक पळती पाहता नासिक, बिंब फळे अतिसुरेख लज्जित अधर देखता. पक्व दाडिंब बीज सुरंग बहुत, त्यास लाजवीती जिचे दंत, कुच देखोनी कमंडलू शंकित, स्वरूप अद्भुत वर्णू किती. तनूचा सुवास अत्यंत जाय दशयोजन पर्यंत, सूर्यप्रभे सम कांती भासत शशी सम मनोरमा. झाली असता उपवर तिच्या पद्मिनी सख्या सुंदर, किन्नर कन्या मनोहर गायन करीती तिजपाशी. त्यांच्या मुखे करोनी वार्ता ऐके सीमंतिनी, चतुर्दश वर्षी आपणा लागुनी वैधव्य कथिले ऋषीने. परम संताप पावली ते समयी, याज्ञवल्क्याची स्त्री मैत्रेयी, तिचे पाय धरुनी लवलाही पुसे सद्गद होऊनिया. सौभाग्यवर्धन व्रत माये कोणते सांग त्वरित, कोणते पूजू दैवत, कोणत्या गुरुसी शरण जाऊ. सांगितला सकळ वृत्तांत, चौदावे वर्षी वैधव्य यथार्थ. मग मैत्रेयी बोलत धरी व्रत सोमवार, सांगे शिवमंत्र पंचाक्षरी, तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी. निशी झाली या पुजावा त्रिपुरारी, षोडशोपचारे सप्रेम. म्हणे तुझ दुःख झाले जरी प्राप्त, तरी न सोडी हे व्रत. ब्राह्मण भोजन दाम्पत्य बहुत, पूजी माये अत्यादरे. पडिले दुःखाचे पर्वत, तरी टाकू नको हे व्रत. उबग न धरी मनात, बोल न ठेवी व्रताते. त्यावरी नैषधराज नळ जाण, त्याचा पुत्र इंद्रसेन, त्याचा तनय चित्रांगद सुजाण, केवळ मदन दुसरा. चतुष्षष्टी कळायुक्त जैसा पितामह नळ विख्यात, सर्व लक्षणी दिसे मंडित चित्रांगद तैसाची. कुंभिनी शोधिली समग्र, परी त्याहुनी नाही सुंदर, तो ती संयोजिला वर राशी नक्षत्र पाहुनी. इकडे सीमंतिनी आचरे व्रत, सांगितल्याहुनी विशेष करीत, आठ दिवसा अकराशत दाम्पत्ये पूजित वस्त्रालंकारे. आणि काही ब्राह्मण भोजन, आल्या अतिथा देत अन्न, सांग करी शिवपूजन जागरण सोमनिशी. पंचसूत्री शिवलिंग, मणिमय शिवसदन सुरंग, कोणी एक न्यून प्रसंग न घडे सीमंतिनी पासुनी. शिवास अभिषेकिता पापसंहार, शिवपूजने साम्राज्य अपार, गंधाक्षता माला परिकर सौभाग्यवर्धन त्याकरिता शिवापुढे धूप जाळिता बहुवस तेणे अंग होय सुवास दीप चालविता वंश वर्धमान होय पै. आणि कही दीपाचा गुण कांती विशेष आयुष्यवर्धन नैवेद्ये भाग्यपूर्ण वर्धमान लक्ष्मी होय. तांबूल दाने यथार्थ सिद्धचारी पुरुषार्थ नमस्कारे आरोग्य होत प्रदक्षिणे भ्रमणासे जपे साधे महासिद्धी होम हवने होय कोशवृद्धी कीर्तन करिता कृपानिधी सांब ठाके पुढे उभा ध्याने होय महाज्ञान श्रवणे आधी व्याधी हरण नृत्य करिता जन्म मरण धुर्जटी दूर करीतसे तंत वितंत घनसुस्वर शिवप्रित्यर्थ करिता वाद्य समग्र तेणे कंठ सुरस कीर्ती अपार रत्नदाने नेत्र दिव्य होती. एवं सर्व अलंकार वाहता सर्वाठाई जयलाभ तत्वता ब्राह्मण भोजन करिता वर्णिले सर्व प्राप्त होय. मैत्रेयीने पूर्वी व्रत सीमंतिनीसी सांगितले समस्त त्याहुनी ते विशेष आचरत शिवपूजित आदरे. त्यावरी नैषधाचा पौत्र चित्रांगद नामे गुणगंभीर त्यासी आणोनिया सादर सीमंतिनी दिधली. चारी दिवस पर्यंत सोहळा झाला तो अद्भुत तो वर्णिता ग्रंथ यथार्थ पसरेल समुद्रा ऐसा. सहस्त्र अर्बुदे धन जाणा राये दिधली वरदक्षिणा वस्त्रे अलंकार नवरत्ना गणना कोणा न करवे. अश्वशाळा गजशाळा रत्नखचित याने विशाळा चित्रशाळा नृत्यशाळा आंदण दिधले जामाता. चारी दिवस पर्यंत चारी वर्ण केले तृप्त विप्रा दक्षिणा दिधली अपरिमित नेता द्विज कंटाळती. आश्रमा धन नेता ब्राह्मण वाटेस टाकीती न नेववे म्हणून याचकामुखी हेची वचन पुरे पुरे किती न्यावे. रायाचा औदार्य कृशान दारिद्र्य रान टाकी जाळून दुराशा दुष्कंटकवन दग्ध झाले मुळीहुनी. धन मेघ वर्षदा अपार दारिद्र्य दुरोळा बैसला समग्र याचक तृप्ती तृणांकुर टवटवीत विरुडले. असो नैषधपुरीचे जन पाहती सीमंतिनीचे वदन इंदुकळा षोडश चिरून द्विज ओतिले बत्तीस कलंक काढूनी निशेष द्विजसंधी भरल्या राजस मुखीचे निघता श्वासोश्वास सुगंधराज तोची वाटे. जलज मुखी जलज कंठ जलजमाला तेज वरिष्ठ जलज निंब पत्रे करुनी एकवट ओवाळून टाकीती शशिमुखा. असो साडे झाली या पूर्ण नैषध देशा गेला इंद्रसेन सकल वराडी अनुदिन सौंदर्य वर्णिती सीमंतिनीचे. विजयादशमी दीपावली लक्षुण जामात राहविला माने करून किती एक दिवस घेतला ठेवून चित्रवर्मा राजेंद्रे. जैसा श्रीरंग आणि इंदिरा तैसा जोडा दिसे साजिरा नाना उपचार वधूवरा समयोचित करी बहु. कोणे एके दिवशी चित्रांगद सवे घेऊनी सेवक वृंद धुरंधर सेना अगाध जात मृगये लागुनी वनी खेळता श्रमला फार घर्म आला तप्त शरीर जाणोनी नौका सुंदर यमुना डोही घातली. त्यात मुख्य सेवक घेऊन बैसला चित्रांगद गुणनिधान आवले अवलोकिती चहूकडून कौतुके भाषण करिताती. कृतांत भगिनीचे उदक कृष्णवर्ण भयानक त्या उदकाचा अंत सम्यक कधी कोणी न घेतला. तो प्रभंजन सुटला अद्भुत नौका तेथे डळमळीत आवले आक्रोशे बोलत नौका बुडाली म्हणून या. भयभीत झाले समस्त, नौका बुडाली अकस्मात. एकची वर्तला आकांत, नाही अंत महाशब्दा. तिरी सेना होती अपार, तिच्या दुःखासी नाही पार. चित्रांगदाचे पाठी राखे वीर, आकांत करीती एकसरे. सेवक धावती हाक फोडीत, चित्रवर्म्यासी जाणविती मात. राव वक्षस्थळ बडवीत, चरणी धावत यमुना तीरी. शिबिके माझी बैसोनी, माते समवेत सीमंतिनी. धावत आली तेच क्षणी, पडती धरणी सर्वही. दुःखार्णवी पडली एकसरी, तेथे कोणासी कोण सावरी. सीमंतिनी पडली अवनीवरी, पिता सावरी तियेसी. माता धावोनी उठा उठी, कन्येच्या गळा घाली मिठी. शोक करी तेणे सृष्टी, आकांत एकची वर्तला. सीमंतिनीचा शोक ऐकोनी, डळमळू लागली कुंभिनी. मेदिनी वसनाचे पाणी तप्त झाले एकसरे. पशु पक्षी वनचरे समस्त, वृक्ष गुल्मलता पर्वत, त्यासही शोक अत्यंत सीमंतिनीसी पाहता. शोके मूर्छना येऊनी, निश्चेष्टित पडली सीमंतिनी. तो इंद्रसेना सहित गृहिणी आली वार्ता ऐकोनिया. अवघी झाली एकत्र, दुःखार्णवाचा न लागे पार. स्नुषे ते देखोनी श्वशुर, शोकाग्नीने कवळीला. चित्रांगदाची माता पडली क्षिती, तिचे नाम लावण्यवती. सकळ स्त्रिया सावरिती, नाही मिती शोकासी. मृतिका घेओनी हस्तकी, लावण्यवती घाली मुखी. म्हणे गहन पूर्व कर्मकी, शोक झाला यथार्थ. माझा एकुलता एक बाळ, चित्रांगद परमस्नेहाळ. पूर्व पापाचे हे फळ, कालिंदी काळ झाले आम्हा. माझी अंधाची काठी पाही, कोणे बुडविली यमुना डोही. मज अनाथाची गाठी पाही, कोणे सोडिली निर्दये. माझा दावागे राजहंस, कोणे नेले गे माझे पाडस. माझा चित्रांगद डोळस, कोणे चोरुनी नेलागे. म्हणे म्या पूर्वी काय केले, प्रदोष व्रत मध्येच टाकिले. की शिवरात्रीस अन्न घेतले, की व्रत मोडिले सोमवार. की रमाधव उमाधव यात केला भेदभाव. की हरिहर कीर्तन गौरव कथा रंग उच्छेदिला. की पंक्तिभेद केला निशेष, की संत महंता लाविला दोष. की परधनाचा अभिलाष केला पूर्वी म्या वाटे. की दान देते म्हणून ब्राह्मणासी चाळविले बहुत दिन. की दाता देता दान केले विघ्न म्या पूर्वी. कोणाच्या मुखीचा घास काढिला, की गुरुद्रोह पूर्वी मज घडला. की पात्री ब्राह्मण बैसला, तो बाहेर घातला उठवूनी. की कुरंगी पाडसा बिघडविले, की परिव्राजका प्रती निंदिले. तरी ऐसे निधान गेले, त्याच दोषास्तव वाटे. असो प्रधान वर्गी सावरुनी, सहपरिवारे चित्रवर्मा सीमंतिनी. स्वनगरासी नेओनी निज सदनी राहविली. इंद्रसेन लावण्यवती शोके संतप्त नगरा जाती. तव दायाद येऊनी पापमती राज्य सर्व घेतले. मग इंद्रसेन लावण्यवती देशांतरा पळूनी जाती. तेथूनही शत्रू धरुनी आणि ती बंदी घाली ती दृढ तेव्हा. इकडे सीमंतिनी व्रत न सोडी अत्यादरे करीत. एकादश शत दाम्पत्य पूजी संयुक्त विधीने. सर्वही भोग वर्जुन जाण यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण. तीन वर्षे झाली पूर्ण, यावरी वर्तमान ऐका पुढे. इकडे चित्रांगद यमुनेत बुडाला, नागकन्यांनी पाताळी नेला. नागभुवनीची पाहता लीला, तटस्थ झाला राजपुत्र.
दिव्य नारी देखिल्या नागिणी, पद्मिनी हस्तिनी चित्रिणी, शंखिनी अतिचतुर्भामिनी, सुवास अंगी ज्यांचिया, ज्यांच्या पदनखी निरंतर गुंजार वकरीती भ्रमर, ज्यांचा देखता वदनचंद्र तपस्वी चकोर वेधले. नवरत्नांचे खडे पसरले तेथे चहूकडे, स्वर्ग सुखाहुनी आवडे पाताळ भुवन पाहता. तक्षक नागराज प्रसिद्ध, त्या पुढे उभा केला चित्रांगद, साष्टांग नमित सद्गद होऊन स्तुती करीतसे. निर्भय तेथे राजसुत तक्षक वर्तमान पुसत, जे जे वर्तले समस्त केले श्रुत चित्रांगदे. मागोती नागराज झाला बोलता, तुम्ही कोण्या दैवतासी भजता, यावरी शिवमहिमा तत्वता झाला वर्णिता चित्रांगद. प्रकृती पुरुष दोघे जणे निर्मिली इच्छा मात्रे जेणे, अनंत ब्रह्मांडे प्रीतीने रचियेली हेळा मात्रे. इच्छा परतता जाण अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून, प्रकृती पुरुषात होती लीन पंचभूते तत्वासहित. मग दोघे एक प्रीती आदि पुरुषा माझी सामावती, तो सदाशिव निश्चिती आम्ही भजतो तयाते. ज्याच्या मायेपासून झाले हे त्रिमूर्ती त्रिगुण, त्या सत्वांशे करून विष्णू जेणे निर्मिला. रजांशे केले विरंचीस, तमांशे रुद्र तामस, तो शिव पुराण पुरुष आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष दशदिशा त्रिभुवन, पंचतत्व सरिता मेदिनी वसन, भस्म लोष्ट अष्टधातू व्यापून उरला तो शिव भजतो आम्ही. अष्टादश वनस्पती सर्व बीजे आकारा आली सहजे, व्यापिले जेणे कैलास राजे, त्याचे उपासक आम्ही असो. ज्याचे नेत्र सूर्य जाण, रोहिणीवर ज्याचे मन, रमारमण ज्याचे अंतःकरण, बुद्धी द्रुहिण जयाची, अहंकार ज्याचा रुद्र, पाणी जयाचे पुरंदर, कृतांत दाढा तीव्र, विराट पुरुष सर्वही जो. एवं जितुके देवता चक्र, ते शिवाचे अवयव समग्र, एकादश रुद्र द्वादश मित्र, उभे त्या पुढे कर जोडुनी. ऐसे ज्याचे गुण अपार, मी काय वर्णू मानव पामर, त्याच्या दासांचे दास किंकर, आम्ही असो कश्यपात्मजा. ऐसे वचन ऐकुनी सतेज, परमसंतोषला दंद शुकराज, क्षेमालिंगन देऊनी कद्रुतनुज, नाना कौतुके दाखवी तया. म्हणे देवास जे दुर्लभ वस्त, ते येथे आहे समस्त, तू मज आवडसी बहुत, राहावे स्वस्थ मजपासी. चित्रांगद म्हणे महाराजा, शिवकर्णभूषणा सतेजा, जननी जनकासी वेध माझा, एवढाच मी पोटी तयांच्या. चौदा वर्षांची सीमंतिनी, गुणनिधान लावण्य खाणी, प्राण देईल ते नितंबिनी, बोलता नयनी अश्रू आले. माता पितयांचे चरण, खंती वाटते कधी पाहिन, माझी माता मजवीण कष्टी जाण, नेत्री प्राण उरलासे, तरी मज घालवी नेऊन, म्हणून धरिले नागेंद्राचे चरण, तक्षक होऊन प्रसन्न देत अपार वस्तू ते. म्हणे द्वादश सहस्त्र नागांचे बळ, दिधले तुझ होईल सुफळ, तैसाची झाला तत्काळ चित्रांगद वीरतो. तू करशील जेव्हा स्मरण, तेव्हा तुझ संकटी पावेन, मनोवेगे वारू आणून चिंतामणी सवे दिधला.
दुर्लभ रत्ने भूमंडळी देत अमूल्य तेजागळी पर्वताकार मोट बांधिली शिरी दिधली राक्षसाच्या. देत दिव्य वस्त्रे अलंकार सवे एक दिधला फणीवर मनोवेगे यमुना तीर क्रमुनी बाहेर निघाला. झाले तीन संवत्सर चौकडे पाहे राजपुत्र तेच समयी सीमंतिनी स्नानासी सत्वर कालिंदी तीरा पातली. एकाकडे एक पाहती आश्चर्य वाटे ओळख न देती दिव्य रत्नमंडित नृपती चित्रांगद दिसतसे. फणी मस्तकीची मुक्ते सतेज विशेष भुजेपर्यंत डोले अवतंस गजमुक्तांच्या माळा राजस गळा शोभती जयाच्या. पाचा जडल्या कटी मेखलेवरी तेणे हिरवी झाली धरित्री मृग पशु धावती एकसरी नवे तृण वाढले म्हणून या. मुक्ता फळे देखोनी तेजाळ धावतची येती मराळ देखोनी आरक्त रत्नांचे ढाळ कीर धावती भक्षावया. अंगी दिव्य चंदन सुगंध देखोनी धावती मिलिंद दश दिशा व्यापल्या सुबद्ध घ्राण देवता तृप्त होती. विस्मित झाली सीमंतिनी भ्रमचक्री पडली विचारमनी चित्रांगदही तटस्थ होऊनी क्षणक्षणा न्याहाळीत. कंठभूषणे रहित मंगलसूत्र हरिद्रा कुंकुम विरहित वक्त्र अंजन विवर्जित नेत्र राजपुत्र पाहतसे. न्याहाळिता तटस्थ स्वरूपासी वाटती रंभा उर्वशी दासी कुचक मंडलू यासी उपमा नाही द्यावया. तप्त चामीकर वर्ण डोळस चिंताक्रांत अंग झाले कृश ही चंद्रकळा राजस ग्रहण काळी झाकोळती. मग तिये पासी येऊन पुसे साक्षेपे वर्तमान म्हणे तू आहेस कोणाची कोण मुळापासून सर्व सांग. मग आपुल्या जन्मापासून सांगितले चरित्र संपूर्ण बोलता असुवे नयन भरून या चालिले. अश्रुधारा स्त्रवती खालत्या लाविल्या पयोधर लिंगास गळत्या दंत जियेसे बोलता नक्षत्रा ऐसे लखलखती. सीमंतिनीच्या सख्या चतुर राजपुत्रा सांगती समाचार तीन वर्षे झाली हिचा भ्रतार बुडाला येथे यमुना जळी. हिची सासू श्वशुर दोन्ही शत्रूंनी घातली बंदिखानी हे शुभांगी लावण्य खाणी ऐसी गती इयेची. कंठ दाटला सद्गदित चित्रांगद खाली पाहत आरक्त रेखांकित नेत्र वस्त्रे पुसीत वेळोवेळा. सीमंतिनी सख्यास सांगे खूण कोण कोठील पुसा वर्तमान सख्या पुस्ती येणे कोठून झाले खूण नाम सांगा. तो म्हणे आम्ही सिद्ध पुरुष जातो चिंतिलिया ठायास क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास गमन आमुचे त्रिलोकी. कळते भूत भविष्य वर्तमान मग सीमंतिनी सहाती धरून कानी सांगे अमृतवचन भ्रतार तुझा जिवंत असे. आजी तीन दिवसा भेटविन लटिके नव्हे कदापि जाण श्री सदाशिवाची आण असत्य नव्हे कल्पांती. सौभाग्य गंगे चातुर्य विलासिनी तुझे ऐश्वर्य चढेल येथुनी परी ही गोष्टी कोणा लागुनी दिवसत्रय प्रकटवू नको. ऐसे सांगोनी परमस्नेहे येरी चोर दृष्टी मुख पाहे म्हणे वाटते चित्रांगद होये ऐसे काय घडू शके. मृत्यू पावला तो येईल कैसा मग आठवी भवानी महेशा करुणा करा पुराण पुरुषा न कळे लीला अगम्य तुझी. हा परपुरुष जरी असता तरी मज का हाती धरिता स्नेह उपसला माझी या चित्ता परम आप्त वाटतसे. काय प्राशुनी आला अमृत की काळे गिळोनी उगळीला सत्य हे मदनांतक षडास्यतात तुझे कर्तृत्व न कळे मज.
जगन्निवासा हे करशील सत्य तरी अकरा लक्ष पूजिन दाम्पत्य तितुक्याच वाती यथार्थ बिल्वदळे अर्पिन. यावरी बोले राजपुत्र सुकुमारे सदनासी जाई सत्वर तुझी सासू आणि श्वशुर त्यासी सांगू जातो आता. तुमचा पुत्र येतो म्हणून शुभ समाचार त्यास सांगेन. येरी करून हास्यवदन निज सदना प्रती गेली. सख्या बोलती आणवाहून तुझा भ्रतार होय पूर्ण ऐसा पुरुष आहे कोण जो तुझा हात धरू शके. तुझी वचने ऐकून त्याच्या नेत्री आले जीवन. सीमंतिनी म्हणे वर्तमान फोडू नका गे उभ्या रहा. सीमंतिनीच्या मुखकमळी सौभाग्य कळा दिसू लागली. सुखासनारूढ सदना गेली कोठे काही न बोले. मनोवेगाच्या वारूवरी त्वरित आरूढला सीमंतिनी कांत निजनगराबाहेर उपवनात जाऊन या उतरला. नागे मनुष्यवेश धरून शत्रुस सांगे वर्तमान. द्वादश सहस्त्र नागांचे बळ घेऊन चित्रांगद आला असे. तुम्ही कैसे वाचाल सत्य तव ते समस्त झाले भयभीत. येरू म्हणे इंद्रसेन लावण्यवती यथार्थ सिंहासनी स्थापावेगी. मग नाग जाऊन माता पितयासी सांगे वर्तमान. त्यासी आनंद झाला पूर्ण त्रिभुवनात न समाये. तो शत्रू होऊनी शरणागत उभयतासी सिंहासनी स्थापित. दायाद कर जोडुनी समस्त म्हणती आम्हा रक्षा सर्वस्वे. मग सर्व दळभार सिद्ध करून भेटीस निघाला इंद्रसेन. वाद्यनादे संपूर्ण भूमंडळ डळमळी. माता पिता देखोन सप्रेम धावे चित्रांगद सुजाण. धरुनी पितयाचे चरण क्षेमालिंगनी मिसळला. मग लावण्यवती धावत चित्रांगदाच्या गळा मिठी घालीत. जैसा कौसल्येसी रघुनाथ चतुर्दश वर्षानंतरे. हरपले रत्न सापडले की जन्मांधासी नेत्र आले की प्राण जाता पडले मुखामाची अमृत. करभार घेऊनी अमुप धावती देशोदेशीचे भूप. पौरजनांचे भार समीप येऊन या भेटती. हनुमंते आणिला गिरिद्रोण जेवी उठविला उर्मिला रमण. आनंदमय झाले त्रिभुवन तैसेच पूर्ण पै झाले. माता पिते या समवेत चित्रांगद चालिला मिरवत. नैषधपुर समस्त शृंगारिले तेधवा. चित्रवर्म्यासी सांगावया समाचार धावताती सेवक भार. महाद्वारी येता साचार मात कुटली चहूकडे. हेर जाऊनी रायास वंदित उठाजी तुमचे आले जामात. राव गजबजीला धावत नयनी लोटत आनंदाश्रू. कंठ झाला सद्गदित रोमांच अंगी उभे ठाकत. समाचार आणिला त्यासी आलिंगित धन वस्त्र देत सीमेहुनी. अपार भरुनी रथ शर्करा नगरात वाटीत. मंगळतुरे अद्भुत वाजू लागली एकसरे. धावले अपार भूसुर राये कोश दाविले समग्र. आवडे तितुके धन न्यावे सत्वर सुखासी पार नाही माझ्या. जय जय शिव उमानाथ म्हणून राव उडत नाचत. उपायने घेऊनी धावत प्रजाजन नगरीचे. सीमंतिनीसी बोलावून दिव्य अलंकार लेवून जय जयकार करून मंगळसूत्र बांधिले. दिव्य कुंकुम नेत्री अंजन हरिद्रा सुमनहार चंदन सौभाग्य लेवविती जाण त्रयोदश गुणी विडे देती. एक शृंगार सावरिती एक पीक पात्र पुढे करीती नगरीच्या नारी धावती सीमंतिनीसी पहावया. माता धावली सद्गदित सीमंतिनीसी हृदयी धरित माये तुझा सौभाग्य सिंधू वर्धत असंभाव्य उचंबळला. ऐश्वर्य द्रुम गेला तुटोन उडती विरुडला भेदित गगन तुझी सौभाग्य गंगा भरून अक्षय चालिली उतरेना. धन्य धन्य सोमवार व्रत अकरा लक्ष पूजिली दाम्पत्ये जितवन करावयास जामात बोलावून धाडिले त्वरेने. माता पितया समवेत चित्रांगद नगरा येत चित्रवर्मा नृपती त्वरित सामोरा येत तयासी. जामाताच्या कंठी धावोनी श्वशुरे घातली मिठी ब्रह्मानंदे भरली सृष्टी पुष्पवृष्टी करीती देव. नगरा माझी आणिली मिरवत पुनः विवाह केला अद्भुत मग एकांती चित्रांगद नृपनाथ बोलावित सीमंतिनीसी. पाताळीचे अलंकार अद्भुत सीमंतिनी लागी लेववित नवरत्न प्रभा फाकली अमित पाहता तटस्थ नारी नर. पाताळीचा सुगंधराज निगुती आत्महस्ते लेववी सीमंतिनी प्रती नाना वस्तू अपूर्व क्षिती श्वशुरा लागी दिधल्या. सासू श्वशुरांच्या चरणी मस्तक ठेवी सीमंतिनी माये तुझा सौभाग्योदधी उचंबळोनी भरला असो बहुकाळ. पुत्र सीमंतिनी सहित इंद्रसेन नैषधपुरा जात अवनीचे राजे मिळोनी समस्त छत्र देत चित्रांगदा. समस्त राज्यभार समर्पून तपासी गेला इंद्रसेन तेथे करुनी शिवार्चन शिवपदासी पावला. आठ पुत्र पितया समान सीमंतिनीसी झाले जाण दहा सहस्त्र वर्षे निर्विघ्न राज्य केले नैषधपुरी. जैसा पितामह नळराज परमपुण्य श्लोक तेजपुंज तैसाच चित्रांगद भूभुज न्यायनीती वर्ततसे. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत सीमंतिनी चढते करीत तिची ख्याती अद्भुत सूत सांगे शौनकादिका. सीमंतिनी आख्यान सुरस ऐकता सौभाग्य वर्धन स्त्रियास अंतरला भ्रतार बहुत दिवस तो भेटेल परतोनी. विगत धवा ऐकती त्या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती शिवचरणी धरावी प्रीती सोमवार व्रत न सोडावे. ऐसे ऐकता आख्यान अंतरला पुत्र भेटेल मागुतेन आयुरारोग्य ऐश्वर्य पूर्ण होय ज्ञान विद्या बहु. गंडांतरे मृत्यू निरसोनी जाय गतधन प्राप्त शत्रू पराजय श्रवणे पठणे सर्व कार्य भावे सिद्धी येणेची. सीमंतिनी आख्यान प्रयाग पूर्ण भक्ती माघ मासी करिता स्नान त्रिविध दोष जाती जळोन शिवपद प्राप्त शेवटी. सीमंतिनी आख्यान सुधारस प्राशन करीती सज्जन त्रिदश निंदक असुर तामस अहंकार मध्य सेविती. अपर्णा हृदयारविंद मिलिंद श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद अभंग अक्षय अभेद न चळे न ढळे कदाही. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड षष्ठाध्याय गूढः. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय.